वारी समाज परिवर्तनाची वारी म्हणजेच परिवर्तन वारी म्हणजे जीवन घडविणे वारी म्हणजे विकार सांडणे व परमेश्वराची प्राप्ती करून घेणे होय होय वारकरी वाहेले पंढरी वारकरी होऊन जर पंढरपूरला जर गेला तर तो सगळ्या अवगुणांपासून मुक्त होतो वारीला जाताना एक संकल्प करा एक धड निश्चय करा की मी आजपासून क्रोधाला सोडे मी आजपासून सर्व व्यसनांना सोडे कुठल्याही प्रकाराचं व्यसन मग वाई वाई ते वाईटातलं वाईट व्यसन अस असू देत ते सगळेच व्यसन सोडायचा मी आज निर्धार करेन रोज श्रीमंत जगद्गुरू तुपोमारायांनी जो शपथ खाऊन मंत्र दिलेला आहे राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ या महामंत्राचा कमीत कमी रोज एक माळ तरी करेन आणि जास्तीत जास्त जितक्या माळा होतील तितक्या माळा करेन एकादशीचा उपवास करेन उप म्हणजे जवळ वास म्हणजे राहणे एकादशीचा व्रतच असा आहे की जेणेकरून आपण परमेश्वराच्या जवळ राहणार आहे आणि पंढरपूरला दरवर्षी नाच तर जाऊन त्याच्या गावाला जाईल पण हे जात असताना माझा त्रास कुणालाही होणार नाही झाला तर लोकांचीच सेवा मी करेन या माध्यमातून गोसेवा असेल वृक्षाची लागवड असेल शास्त्रात असं सांगितलंय ज्याला संतती नाही त्यांनी एक झाड लावावं आणि त्या झाडाची आपण जोपासना करावी म्हणजे आपण आपल्या कुळालाच वाढवत आहोत अशी धारणा धर्मग्रंथाने केलेली आहे त्यामुळे आपण वृक्षाची सेवा करावी नुसतं झाड लावून पाणी घालून त्याला जाऊ नये तर ते झाड इतकं वाढलं पाहिजे की ते झाड वृक्ष झालं पाहिजे जेणेकरून आज आपण अक्कलकोटला जेव्हा जातो वटवृक्षाला पाहतो ते करोडो लोकांना सावली देतं आणि करोडो लोकांचा उद्धार करत आपण ज्यावेळेस साळजीवमध्ये जातो अजान वृक्षाकडे ज्या आपण पाहतो ज्या वृक्षानं आज अनेक लोकांचा उद्धार केला ज्यावेळेस आपण देहू देतो देहू जो तुकवरा तिथून वैकुंठागमन केलं त्या वृक्षाचं ज्यावेळेस आपण दर्शन करतो त्यावेळेस आपण आपल्या जीवनाला धन्य समजतो आपण अशाच प्रकाराची वृक्ष लावून या वारीत आज दृढ संकल्प करा की मी एक वृक्ष तर लावेन नुसताच वृक्ष लावणार नाही तर त्या वृक्षाची मी जोपासना करेन मी माझ्या शरीरातले सगळे वाईट गुणांचा परित्याग करेन मी आजपासून लोकांचा त्रास सहन करेन पण माझा त्रास मी कुणालाही देणार नाही असा दृढसंकल्प करा आणि वारीचा आनंद घ्या रामकृष्ण